नमस्कार, एकमत लाईव्ह न्यूज मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
स्वर्गवासी madhukarrao naik यांच्या पुण्यतिथी निमित्त विनम्र अभिवादन करून स्मृती स्मारक स्थळी अनेक मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण.
दादा, थोडं मागे सर. एक मिनिट, तुमचा कॅमेरा थांबवतो.
प्रत्येक बातमीचं थांबवून काय करू?
महेश भाऊ, वरी बा, इकडे बघा.
ओके.
इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
हम्म, झाडाला हात लावा एकदा सगळे.
सगळे झाडाला हात लावा.
अमय भाऊ.
झाडाला हात लावा.
काकासाठी मोठं झाड आहे.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.